नमस्कार मित्रांनो, प्रेक्षक हो, कसे आहात? मी आहे आपला रंगनाथ महाराज गाडेकर. आपण बघत आहात आवाज आमचा आणि तुमचा. मागं आपण एक या आपण माझ्या पाठीमागे जे सोलारचं प्लेट बघता, हे मी स्वतः लावलेला पंप आहे, फिट केलेला आहे आणि त्याचा व्हिडिओ टाकला होता, असा टेक्निकल व्हिडिओ टाकला होता सर्व. तर काही प्रेक्षकांनी त्याच्यावर कमेंट केली होती की तुम्ही याचं पाणी दाखवलं नाही, म्हणून आज विचार केला की पुन्हा आता हा व्हिडिओ बनवावं आणि तुम्हाला या पंपाचं पाणी कसं आहे हे दाखवावं. तर आता परंतु तुम्ही व्हिडिओ हजारो लोक बघतात, तो व्हिडिओ कमीत कमी आठ हजार ते दहा हजार लोकांनी पाहिला, परंतु आपण त्याचे सदस्य होत नाही, लाईक करीत नाही, शेअर करीत नाही. म्हणून आमच्या या आवाज आणि आमचा व तुमचा या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे याचे सदस्य व्हा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. कारण तुम्ही जेव्हा लाईक करता त्यावेळी आमचा उत्साह वाढतो आणि ज्यावेळेस तुम्ही याचे सदस्य होता तर आपलं हे जे चॅनल आहे याची ग्रोथ होत असते. तर तुम्हाला आत्ता सविस्तर दाखवतो. तर आपण जे बघत आहात या सोलारच्या एकूण नऊ प्लेट आहे, समोर खाली पाच आणि वरती चार. आणि ह्या ज्या प्लेट आहे या सावित्री सोलार, बघून घ्या, त्याच्यावर नाव दिसतंय. तर सावित्री सोलार ही हैदराबादची कंपनी आहे आणि या कंपनीनं रोटामेक या रोटामॅक या कंपनीचा पंप आणि हे बघून घ्या, ज्याला व्ही एफ डी म्हणतात, ही व्ही एफ डी आहे. आणि सध्या पंप चालू आहे, तुम्हाला दिसत असेल. फाउंडेशन अशा पद्धतीनं केलेलं आहे. आणि हे बघा आता एकोणपन्नास पॉईंट त्रेपन्न व्होल्टची एक प्लेट आहे.
याचा जर गुणाकार केला तर चारशे चाळीस व्होल्ट डी सी बनते आणि पाचशे चाळीस वॅटची एक प्लेट आहे. म्हणजे नवा पाचशे पंचेचाळीस, चारशे चार हजार पाचशे आणि पुन्हा नऊ चौक छत्तीस तीनशे साठ म्हणजे चार हजार आठशे साठ वॅट एकूण बनते. अशा पद्धतीनं याचं व्होल्टेज आहे आणि वॅट आहे. आणि आपल्याला काही अडचण पडल्यास बाजूला इथं कस्टमर केअर नंबर दिलेला आहे. याच्यावर सुद्धा लिहिलेलं आहे इनपुट एकोणचाळीसशे ते पाच हजार तीनशे, इनपुट व्होल्टेज दोनशे पन्नास ते चारशे पन्नास volt D C, max voltage तीनशे ते पाचशे पन्नास व्होल्ट डी सी, आउटपुट एकशे ऐंशी ते चारशे व्होल्ट, मॅक्स करंट चौदा E D C, max power पाच हजार तीनशे वॅट. आणि याचं तुम्हाला व्हॉट्सॲपवर सुद्धा त्याची माहिती मिळत असते. यांचे ॲपसुद्धा आहे. आपल्याला काही जरी अडचण आली तर हा माझ्या बोटाजवळ टोल फ्री नंबर आहे बघा, हा one eight double zero one two three four four one two हा या कंपनीचा टोल फ्री नंबर आहे. आणि ही कंपनी आहे गुजरातची आणि सावित्री सोलार आहे हैदराबादची, ज्याला भाग्यनगर म्हणतो आपण.
हा जो आहे हा सिरियल नंबर आहे S H three four nine zero one two five. चा बारकोड आहे, R I D number X K one five three four nine. खाली पुन्हा नंबर आहे. म्हणजे असं सगळं सविस्तर माहिती याच्यावर दिलेली आहे. आणि ही जे दिसते इथं हे अर्थ केलेलं आहे त्याला. हे जे दिसतं हे वीज रोधक आहे, म्हणजे जी आकाशातली वीज कोसळू नये त्याच्याकरता लावलेलं आहे, त्याला हे इथं अर्थ केलेला आहे अशा पद्धतीनं. आणि सर्व पॅनल जे आहे हे असे सिरीजमध्ये जोडलेले आहे, बघू शकता. कारण कनेक्शन दोन प्रकारचे असते, एक पॅरलल आणि एक सिरीज. जर याचं पॅरलल कनेक्शन केलं असतं तर हे एकोणपन्नास पॉईंट त्रेपन्न व्होल्ट झालं असतं, परंतु हे सिरीज कनेक्शन केल्यामुळे चारशे चाळीस व्होल्ट न करता आलं. अशा पद्धतीनं प्लस मायनसचं जोडून हे केलेलं आहे. आणि आत्ता हा तीस मीटर पाईप दिलेला आहे. पाईप बी खूप हेवी आहे. ही तीस मीटर वायर, तीस मीटर रस्सी आपल्याला दिलेली आहे. वायर ही अगदी मजबूत आहे. जी प्लास्ट या कंपनीचा आहे. सर्व मीटर मार्किंग आहे त्याच्यावर. आणि हा आता पंप तुम्हाला लाईव्ह चालू आहे. आणि थोड्याच वेळात आपला या पंपात किती पाणी मारतो हेही दिसेल. तरी आता सकाळचे अकरा वाजलेले आहे, त्याच्यामुळं फुल पाणी चालू आहे. पहा मित्रांनो, सोलारचं पाणी.